अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. प्रिय स्वामी भक्तांनो, आजचा हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. तुम्ही जर हा शेवटपर्यंत ऐकला तर तुम्हाला यातील अत्यंत महत्त्वाची माहिती मिळेल आणि तुम्ही कधीही त्या नकारात्मक ऊर्जेच्या प्रभावात येणार नाही. यासाठीच तुम्ही हा पुढील व्हिडिओ नक्की आवर्जून पहा, चुकू नका, कारण ही माहिती तुमच्यासाठी मौल्यवान आणि खूप काही महत्त्वाची ठरू शकते. आपण आणि आपले संपूर्ण कुटुंब सुरक्षित राहावे यासाठी आपण कित्येकदा कित्येक गोष्टी करत असतो. त्याचप्रमाणे आज हा व्हिडिओ तुमच्यापुढे आला आहे तर यातील अत्यंत महत्त्वाची माहिती ही तुमच्यासाठी देण्यात आली आहे. अमावस्येला चुकूनही या वस्तूचा वापर केल्यास तुम्ही त्या वाईट शक्तींना आकर्षित करू शकता आणि चांगल्या गोष्टींपासून लांब होऊ शकता. जेव्हा कधी तुम्ही आणि तुमचे कुटुंबातील सदस्य त्या वस्तूचा वापर अमावस्येला करत असतील तर हे करणे आत्ताच थांबवा. येणाऱ्या अमावस्ये अगोदर तुम्हाला हा व्हिडिओ मिळत आहे तर तुम्ही भाग्यशाली आहात आणि तुमच्या भाग्यात देवांचे आशीर्वाद, देवांची सतत शक्ती प्राप्त होत राहील. ही गोष्ट करणे टाळा, ही वस्तू वापरणे टाळा. इतर दिवशी जी वस्तू तुमच्यासाठी अत्यंत शुभ फळ देणारी ठरणार आहे तीच वस्तू या अमावस्येच्या दिवशी अत्यंत विपरीत परिणाम देऊ शकते. म्हणूनच कधीही याचा वापर करणे आपल्या कुटुंबातील प्रत्येक सदस्याला टाळायला सांगा किंवा प्रत्येक ठिकाणी आपल्या कुटुंबातील प्रत्येक सदस्याला ही माहिती द्या, कारण ही अत्यंत महत्त्वाची आणि तुमच्या आयुष्याला आनंदाचे फळ देणारी, तुमची भरभराट करणारी आणि तुमची प्रगती उच्चतम नेणारी आहे. जर तुम्ही ही गोष्ट अमावस्येला टाळू शकत असाल तर नक्कीच टाळण्याचा प्रयत्न करा. तुम्ही कधीही त्या अयोग्य शक्तीच्या घेऱ्यात येणार नाही, तुम्ही त्या वाईट शक्तीच्या घेऱ्यात येणार नाही. जर तुम्ही तुमच्या कुटुंबाला सुरक्षित ठेवू इच्छित असाल तर आत्ताच हा संपूर्ण व्हिडिओ ऐकून यात सांगितलेली वस्तू अमावस्येला वापरणे टाळा.
इतर दिवशी ही वस्तू अत्यंत शुभ फळं देणारी आहे. प्रत्येकाच्या मनाला आनंद देणारी, उल्हास निर्माण करणारी आणि प्रत्येकालाच हवी हवीशी वाटणारी ही वस्तू म्हणजे सुगंधित द्रव्य किंवा अत्तर आहे. जेव्हा कधी तुम्ही अमावस्येला चुकूनही याचा वापर करणे टाळा. अमावस्येला जे कोणी चुकूनही जर काही खूप काही सुवासिक द्रव्य, इत्र, अत्तर लावून बाहेर पडतात त्यांच्यावर वाईट शक्तींचा प्रभाव ओढवून घेऊ शकतात. म्हणूनच या गोष्टी करणे टाळा. इतर दिवशी तीच इत्र, अत्तर किंवा सुवासिक द्रव्य तुम्हाला तुमच्या भाग्यात चमत्कार करून देणारी ठरते, तुमच्या भाग्यात सुख संपत्ती वाढवणारी ठरते. पण अमावस्येच्या दिवशी त्या वाईट शक्ती त्यामुळे आकर्षित केल्या जातात. म्हणूनच हे वापर करणे टाळावे. जर हा संदेश, हा व्हिडिओ तुम्ही ऐकत असाल तर तुमच्या नात्यांमध्ये, तुमच्या प्रत्येक मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करायला विसरू नका. ही महत्त्वाची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचली आहे. तुम्ही भाग्यशाली आहात. त्या वाईट शक्तीपासून आपल्या कुटुंबाचे आणि आपल्या मुलाबाळांचे, आपले सर्वांचे संरक्षण होण्यासाठी या दिवशी ते सुगंधी द्रव्य, अत्तर, सेंट, परफ्यूम याचा वापर अमावस्येला करणे टाळा. इतर दिवशी ते तुमच्यासाठी शुभ ठरेल, पण येत्या सर्व काही अमावस्येला तुम्ही हे करणे टाळा. जरी तुम्ही त्या सुगंधित द्रव्याची खूप काही अपेक्षा आणि आनंदाने वापर करत असाल, पण फक्त एक अमावस्येचा दिवस सोडून इतर दिवशी तुम्ही प्रत्येक दिवशी ते लावू शकता आणि त्याचा आनंद घेऊ शकता. पण या दिवशी, ज्या दिवशी अमावस्या आहे त्या दिवशी करणे हे टाळा. चुकूनही तुम्ही अमावस्येच्या दिवशी ते परफ्यूम, इत्र, सुगंधित द्रव्य किंवा अत्तर लावणे टाळल्यास तुम्ही वाईट शक्तींच्या प्रभावापासून निरंतर दूर राहू शकता. ही माहिती तुम्हाला पोहोचवणे महत्त्वाची वाटली, म्हणूनच या संदेशाच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत देण्यात आली आहे. सर्वांनी सर्वांची काळजी घ्या आणि सर्वांना आनंद प्राप्तीसाठी हा व्हिडिओ नक्कीच आपल्या मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करायला विसरू नका. ही महत्त्वाची माहिती आहे. सर्व सुरक्षित असावे हीच भावना या संदेशातून आहे.
स्वामी माऊली आपल्या सर्व काही चांगल्या इच्छा पूर्ण करोत. स्वामी माऊली तुमच्या आणि तुमच्या सर्व परिवारावर सुख, समृद्धी आणि आनंदाचा वर्षाव करोत. इतर दिवशी तुम्ही परफ्यूम, सेंट, इत्र, अत्तर, सुगंधित द्रव्य वापरू शकता. त्याला कुठलेही बंधन नाही, पण फक्त अमावस्येला हे टाळावे. ही माहिती तुम्हाला आवडली असल्यास होय म्हणा आणि मी सहमत आहे असे लिहा. स्वामी माऊलीचा जयघोष करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ, माझा देव महान असे लिहायला विसरू नका. स्वामी माऊली आपले सर्वांचे कल्याण करो, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.